नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण रोजगार हमी योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता रुपये बाराशे कोटी सोमवारपासून या योजनेसाठी वितरित केले जाणार आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर हे पैसे कसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, मजुरांचे बाराशे कोटीचे सोमवारपासून वितरण. बातमी नुकतीच आलेली आहे, बातमी सोलापूरहून आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत कुशल कामाची सव्वीसशे कोटीची मजुरी तर अ-, अकुशल कामाचे बाराशे कोटी रुपये केंद्र शासनाकडे थकीत होते. त्या अनुषंगाने केंद्रीय कृषी मंत्री यांच्याशी चर्चा झालेली असून त्यातील अकुशल कामाचे बाराशे कोटी रुपये राज्याला प्राप्त झाले असून तो निधी सोमवार दिनांक एकवीस एप्रिल पासून मजुरांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, बातमी अतिशय आनंदाची आहे की सोमवारपासून जो काही रोजगार हमी योजनेचा निधी होता बाराशे कोटीचा, तो केंद्र सरकारकडून नुकताच मंजूर झालेला आहे आणि त्यानुसार तो मंजूर निधी आता रोजगार हमी योजनेचे जे काही मजूर बांधव आहे तर त्यांच्या खात्यावर आता सोमवारपासून वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, पुढे बघा, बघूया आपण बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते. एकवीस एप्रिल पासून प्रत्येक जिल्ह्याला वितरित करण्यात येणार आहे अशी माहिती रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, हा जो काही निधी आहे बाराशे कोटी रुपयाचा तो मजुरांच्या खात्यावर उद्यापासून जमा होणार आहे. तर याबाबतची माहिती रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी दिलेली आहे. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित शनिवारी जिल्ह्यातील रोजगार हमी योजनेच्या कामाचा आढावा रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी घेतला. या प्रसंगी त्यांनी मार्ग-, मार्गदर्शक सूचना दिल्या. यावेळी अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, उपजिल्हाधिकारी rojgar hami yojana अंजली मरोड, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांच्यासह आदी अधिकारी वर्ग उपस्थित होता. तर बघा मित्रांनो, जो काही कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता तर त्या कार्यक्रमामध्ये रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी स्पष्टपणे सांगितलं की मजुरांचा जो काही निधी आहे तर तो केंद्राकडून प्राप्त झालेला आहे आणि तो निधी आता सोमवारपासून वितरित करण्यासंदर्भातील आदेश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या मार्फत देण्यात आलेली आहे. ही योजना राबवत असताना कामाविषयी तक्रारी होत असतात, परंतु अधिकाऱ्यांनी तक्रारी होत आहेत म्हणून रोजगार हमीचे कामे उपलब्ध करून न देणे हे चुकीचे आहे. अधिकाऱ्यांनी याविषयी अधिक सजग भूमिका घेऊन प्रत्येक गावात मजूर व शेतकऱ्यांना रोजगार हमीची कामे उपलब्ध करून दिली पाहिजे, अशा सूचनाही यावेळी गोगावले यांनी दिले. तर बघा मित्रांनो की रोजगार हमीबाबत विविध तक्रारी येत आहे म्हणून अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष करता कामा नये. तर ग्रामीण भागातील जे काही मजूर आहे, शेतकरी बांधव आहे, तर त्यांना रोजगार हमी योजनेची कामे तात्काळ उपलब्ध करून दिली पाहिजे. तर असे या ठिकाणी मंत्री भरत गोगावले यांनी या ठिकाणी अधिकाऱ्यांना आदेश दिले. प्रत्येक गावात रोजगार हमी योजनेचे कामे सुरू राहतील व मजुरा मजुरांचे स्थलांतरण इतरत्र होणार नाही, अशा रीतीने संबंधित अधिकाऱ्यांनी काम केले पाहिजे. या कामात कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नये, असेही निर्देश गोगावले यांनी दिले. तर बघा या ठिकाणी गोगावले म्हणाले की गावामध्ये रोजगार हमी योजनेची कामे सुरू असली पाहिजे, जेणेकरून मजुरांचे स्थलांतरण इतरत्र होणार नाही आणि याची दक्षता अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे आणि त्यामध्ये कोणताही हलगर्जीपणा करता कामा नये. प्रारंभी उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना अंजली मरवडे यांनी सोलापूर जिल्ह्यात रोजगार हमी योजनेअंतर्गत विविध यंत्रणामार्फत सुरू असलेल्या कामाची माहिती दिली. जिल्ह्यात विविध यंत्रणामार्फत एक हजार दोनशे एक कामे सुरू असून त्या कामावर सातशे बत्तीस मजूर काम करत आहे. या कामामध्ये जिल्हा परिषद कृषी विभागाची कामे अधिक असल्याचे त्यांनी सांगितले. मजुरांना त्यांची मजुरी बँक खात्यावर दिल्याचे त्यांनी सांगितले. तर या संदर्भात मजुरांची जी काही मजुरी आहे ते बँक खात्यावर जमा केल्याचं या ठिकाणी उपजिल्हाधिकारी rojgar hami yojana अंजली मरड यांनी सांगितलं. तर मित्रांनो याच प्रकारची परिस्थिती प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये रोजगार हमीची कामे सुरू आहे आणि त्या अनुषंगाने केंद्राकडील जो काही हिस्सा होता आता बाराशे कोटी रुपयाचा, ते बाराशे कोटी रुपये आता मिळालेले आहे आणि त्याचं सोमवारपासून काय होणार आहे तर वितरण होणार आहे आणि तेही रोजगार हमी योजनेचे जे काही लाभार्थी आहे, मजूर आहे, तर त्यांच्या खात्यावर हे वितरण होणार आहे. त्यामुळे मजुरांसाठी आता आनंदाची बातमी आहे आणि उद्यापासून त्यांच्या खात्यावर जे काही त्यांचे कामाचे पैसे बाकी होते तर ते पैसे जमा होणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी दिलेली आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट रोजगार हमी योजनेसंदर्भात आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त रोजगार हमी योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.